नमस्कार मित्रांनो, सफर बाजाराची या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. मी कमलेश गुंजाळ. मित्रांनो, सध्या मंदीचे बाजार आहेत आणि आपणास जर गाय खरेदी करायचे असतील तर गायीचे रेट खूप उतरलेले आहेत. म्हणजेच गायीची किंमत सध्या दहा ते वीस हजाराने फरक पडलेला आहे. पण व्यापाऱ्यांकडून गाय घेतली तर तुम्हाला ते रेटमध्ये तफावत जाणवेल. त्यामुळे तुम्ही आपल्या स्क्रीनवर नंबर दिलाय, डायरेक्ट संपर्क करू शकता. तुम्हाला साधारण दहा ते वीस हजाराने नक्कीच आपल्या चॅनलमार्फत तुम्हाला फायदा होऊ शकतो. त्यामुळे खरेदीसाठी कॉन्टॅक्ट नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करू शकता आणि अशा पद्धतीचे गाय खरेदी करू शकता. आपणास जर गाय खरेदी करायची असतील तर आम्हाला संपर्क करू शकता. आपल्या चॅनलमार्फत आपण खरेदी विक्री चालू केलेली आहे, त्यामुळे संपर्क करू शकता. दहा ते वीस लिटरपर्यंतची गाय खरेदी करायची असेल किंवा वीस लिटरच्या पुढे दूध देणारी गाय खरेदी करायची असेल, चॅनलचा स्क्रीनवर नंबर दिलाय, तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर आहे, कॉन्टॅक्ट करू शकता आणि अशा गाई खरेदी करू शकता. अधिक माहितीसाठी व्हिडिओ पुढे आहे मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. खात्रीशीर गाय खरेदीसाठी मित्रांनो हर्षवर्धन गाय खरेदी विक्री यांना संपर्क करू शकतो. तसेच चॅनलचा नंबर आपण दिलेला असतो. तुम्हाला जर खात्रीशीर गाय खरेदी करायची असेल, वीस लिटरच्या पुढे दूध देणार आहे, तर आपल्या चॅनलला संपर्क करा. तुम्हाला चांगल्यात चांगले गाय उपलब्ध करून देऊ. अधिक माहितीसाठी नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन चौकशी करू शकता.